नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातील एका नवीन अपडेटसह आपलं स्वागत आहे. मित्रांनो, lagnanantar hoilch prem या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच समोर आला आहे. या प्रोमोमध्ये आपण बघतो की काव्या ही तिच्या आईच्या घरी गेलेली असते, तेव्हा तिला तिचं कपाट तिथे उघडं असलेलं दिसतं. काव्या कपाट चेक करत असते तर ति-, तिचं लॉकेट कपाटामध्ये नसतं. तेव्हा काव्या खूप घाबरते. काव्या आरुषीला फोन करून विचारते की माझं लॉकेट तू घातलं आहेस का? आरुषी ही देशमुखांच्या घरी अचानकपणे आलेली असते. नंदिनीला सरप्राईज देण्याकरिता ती तिथे गेलेली असते आणि तिथेच ते लॉकेट घातलेलं असतं. आरुषी फोनवरती काव्याला सांगते की हो, तुझं लॉकेट मीच घातलंय, मी तुमच्याच घरी आहे, त्यामुळे इथे ये आणि तुझं लॉकेट घे. ते लॉकेट नंदिनी किंवा इतर कोणी बघणार तर नाही ना, हा विचार करून काव्या खूप पॅनिक होते, कारण त्या लॉकेटमध्ये काव्या व जीवाचा फोटो असतो. काव्या कशी तरी धावत पळत घरी पोहोचते. घरी पोहोचल्यानंतर काव्या आरुषीला ते लॉकेट काढायला सांगते. काव्या इतकी घाबरलेली असते की ते लॉकेट आरुषीच्या गळ्यातून ती कशी तरी स्वतःच्याच हाताने खेचून काढू लागते आणि या ओढाताडीमध्ये ते लॉकेट तुटून जमिनीवरती खाली पडतं. त्या लॉकेटमध्ये जीवा व काव्याचा फोटो दिसू लागतो. आता हे लॉकेट नंदिनी बघणार का? काव्य व जीवाच्या नात्याचे सत्य सगळ्यासमोर येणार का? हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा आणि मालिका विश्वातील अशाच रंजकदार माहितींसाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.